नंदुरबार जिल्ह्यातील शहादा इथं पहिले दिव्यांग कार्ड अपडेट शिबिर संपन्न राष्ट्रीय दिव्यांग विकास महासंघ जिल्हा शाखा नंदुरबार अंतर्गत कर्तव्य दक्ष माननीय जिल्हाधिकारी साहेब यांच्या आदेशान्वये शहादा इथं पहिलं दिव्यांग बांधवांसाठीचं आधार कार्ड अपडेट शिबिराचं आयोजन करण्यात आलेलं होतं नंदुरबार जिल्ह्यातील दिव्यांग बांधवांसाठीचं हे विशेष शिबिर ठरलं ज्या दिव्यांग बांधव व भगिनींना शारीरिक आजारामुळे हाताचे ठसे उमटत नाही डोळे स्थिर होत नाही अशा विविध समस्या येत होत्या त्यामुळे त्यांचं आधार कार्ड अपडेट होत नाही म्हणून त्यांना शासनाच्या विविध शासकीय योजनांपासून वंचित राहावं लागत होता हे समस्या सोडवण्यासाठी शासन स्तरावर वारंवार वार प्रयत्नशील होते अखेर हा विषय माननीय जिल्हाधिकारी डॉक्टर मिताली सेठी यांच्याकडे मांडला माननीय जिल्हाधिकाऱ्यांनी हा गंभीर विषय लक्षात घेता सदर समस्यांची दखल घेऊन आधार केंद्र प्रमुख माननीय जयेश खैरणार साहेब यांना तातडीनं आदेश देऊन विषय मार्गी लावण्यास सांगितलं म्हणून माननीय जिल्हाधिकारी साहेब यांच्या आदेशानुसार तात्काळ नंदुरबार जिल्ह्यातील शहादा इथं पहिलं दिव्यांग शिबिर आयोजित करण्यात आलं शिबिराच्या ठिकाणी शहादा येथील प्रकाशा रोडवरील जिल्हा अध्यक्ष श्री राजाभाऊ कुवर यांच्या कार्यालयाजवळ हे शिबिर घेण्यात आलं यात शहादा तालुक्यातील अनेक दिव्यांग बांधवांचे आधार कार्ड अपडेट करण्यात आले सेतू केंद्र संचालक संदीप नाना बिराडे यांचे वी देखील विशेष सहकार लाभला शिबिर यशस्वी करण्यासाठी राज्य उपाध्यक्ष श्री शिवाजीराव मोरे कायदेशीर सल्लागार अॅडव्होकेट दिनेश महिरे जिल्हाध्यक्ष राजाभाऊ कुंवर अरविंद शिंदे सौ तै कुवर सुदाम लोहार यांनी परिश्रम घेतले होते नमस्कार मी शिवाजीराव मोरे राज्य उपाध्यक्ष राष्ट्रीय दिव्यांग विकास महासंघ महाराष्ट्र राज्य आज दिनांक सत्तावीस बारा दोन हजार पंचवीस रोजी शहादा येथे या आमच्या संघटनेच्या वतीने आणि माझ्या सर्व पदाधिकाऱ्यांच्या मेहनतीने आणि याच्यासाठी जिल्ह्याचे केंद्र प्रमुख जयेश खैरनार सर आणि संदीप भाऊ बिराळे यांच्या सहकार्याने आज पहिल्यांदा हा आधार कार्ड अपडेटचा कार्यक्रम आम्ही शिबिर घेतलेला आहे हा दिव्यांगांचा आधार कार्ड अपडेट हा जिल्ह्यातला पहिला उपक्रम आहे आजपर्यंत असा कार्यक्रम व्हावा अशी कोणाची इच्छा नाही परंतु आम्हाला त्या समस्यांची जाणीव असल्यामुळे आणि आम्ही या संघटनेच्या वतीने अशी सतत काम करत आहोत पूर्ण जिल्ह्यातच नाही तर महाराष्ट्रात आमचे असे उपक्रम चालतात आणि महासंघ हा एक वेगळा असलेला संघ आहे राजकीय या संघटनेच्या माध्यमातून अशी कामं चालतात एवढंच नाही तर मागील काळात तीन महिना पहिले मी माननीय शाळा प्रांत यांनाही विनंती केली होती पण त्यांनी या विषयात कुठली मदत केली नाही तर अशा प्रकारची उदासीनता जी अधिकाऱ्यांची आहे ही चुकीची आहे बरोबर नाही तर अधिकाऱ्यांनी आमच्या दिव्यांग बांधवांसाठी योग्य तऱ्हेने योजनांचा लाभ देण्यासाठी तळमळीने काम केलं पाहिजे अशी आमची अपेक्षा असते आणि आमच्या योजना आमचे लाभ मिळवण्यासाठी आम्हाला आंदोलने करावे लागतात वेळोवेळी अधिकाऱ्यांना भेटावं लागतं निवेदन द्यावं लागतात उपोषणा करायला लागतात तरी गंभीर बाब आहे ही लक्षात घेता शासनाने आणि अधिकाऱ्यांनी यासाठी मदत करणं आवश्यक आहे या, या निमित्ताने आज हा डबचा कार्यक्रम संपन्न होता आहे महाराष्ट्र संजय पराडके शहादा अकराणी